आज सभागृहामध्ये शिवसेना उबाटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी मराठीच्या मुद्द्यावरती राजकारण करण्याचा एक केविलवाण प्रयत्न केलेला आहे आपल्या पायाखालची जी वाळू सरकलेली आहे ती वाळू पुन्हा एकदा सारवण्याचा एक, एक केविलवाण प्रयत्न आदित्य ठाकरे करत आहेत मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुका येणाऱ्या काळामध्ये होणार असून जशा गेल्या अनेक निवडणुकांमध्ये निवडणूक आली की मराठीचा मुद्दा हा लावून धरायचा अशा प्रकारचा जो प्रयत्न गेले अनेक वर्ष ते करत आलेले आहेत तोच तो प्रयत्न पुन्हा एकदा रिपीट करण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी आज केलेला आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हे स्पष्ट केलेलं आहे की मराठी ही भाषा हीच मुंबईची भाषा आहे हीच महाराष्ट्राची भाषा आहे मुंबई शहरामध्ये